श्री स्वामी समर्थ.
हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. तर बघा, तर लग्नाच्या ऑर्डरीवर ऑर्डरी येत आहेत, त्यामुळे कामाचा इतका प्रचंड लोड वाढलेला आहे की व्हिडिओ अपलोड करणंसुद्धा जमत नाही. तर एक एक ऑर्डरी पूर्ण झाल्यात त्या तुम्हाला मी दाखवते. तर ही एक ऑर्डर आता पूर्ण झालेली आहे आणि मध्ये मध्ये सुद्धा कसं होतं आहे, अर्जंट वगैरे येतात आणि नाही म्हणणंसुद्धा अवघड होतं, कारण आपले जरा जवळचे कस्टमर असतात, नेहमी रेग्युलरचे असतात कस्टमर असतात, त्यांना नाही म्हणणं हे खूप अवघड होतं. त्या त्यामुळे मध्ये मध्ये देखील द्यावं लागतं आणि ह्या ऑर्डर देखील पूर्ण कराव्या लागतात. आता ही एक पाच सहा ब्लाउजांची ऑर्डर पूर्ण झालेली आहे. तर ह्याची डिझाईन वगैरे तुम्हाला मी दाखवते आणि साड्यासुद्धा दाखवते. यानंतर एक मोठी लग्नाची ऑर्डर आहे, ती देखील तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर तो देखील व्हिडिओ तुम्ही पाहायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, या साड्या आहेत. तर ह्या तीन साड्या आहेत, अजून दोन साड्या होत्या त्या त्यांना अर्जंट हव्या होत्या म्हणून मी त्या दिल्या. आणि ह्याच्यावरची ब्लाऊज दाखवते तुम्हाला मी. ही बघा, ही प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि ह्याच्या पाठीमागे असा फक्त गोल गळा केलेला आहे आणि ह्याला भाई नेटची आणून लावलेली आहे. एक्स्ट्रा कपडा मी स्वतःच आणलेला आहे, हा नेटचा नेटचा कपडा आणून ह्याला लावलेला आहे. त्यांना असं हा फुगाबाई हवी होती नेटची. खूप म्हणजे खूप वेअर केल्यानंतर इतकं छान दिसतंय की खूपच छान दिसतंय. तर हे अशा पद्धतीचं शिवलेलं आहे. या साडीवरचं हे ब्लाऊज आहे. तर हे बघा, देखील प्रिन्सेस कटच ब्लाऊज आहे. याचा देखील सिंपल गोल गळा केलेला आहे आणि याला अशी याच कपड्याची फुगाबाई केलेली आहे. तर याला जास्त फुगा केलेला आहे, त्यांना जास्त याला फुगा हवा होता म्हणून जास्त जो असा फुगतो ना तसा फुगा हवा होता, तर हा तशा पद्धतीचा फुगा बनवलेला आहे. तर या साडीवरचं हे ब्लाऊज आहे. हे देखील प्रिन्सेस आहे. याची साडी सिंपलच होती, त्यांना आधीच दिलेली आहे. फक्त हे ब्लाऊज आपल्याकडे राहिलेले आहे. याला काहीही केलं नाही, छोटीशी अशी सिंपल लेस लावलेली आहे आणि पानगळा केलेला आहे. त्यानंतर हे ब्लाऊज बघा, हे देखील प्रिन्सेसच आहे. याला देखील अशी पाठीमागं लेस लावलेली आहे आणि बाहीला अशी डिझाईन केलेली आहे. तर कोंबडा बाही केलेली आहे बघा. आणि ह्याला असे हे छोटे छोटे पॅच लावले, खूप छान दिसतात हे असले पॅच मोती कलरचे काठपदरच्या साडीवरती. बघू शकता, हे अशा पद्धतीची बाही केलेली आहे. तर हे ब्लाऊज ह्या साडीवरचं आहे आणि हे राहिलेलं आहे हे शेवटचं ब्लाऊज. तर हे नेटचं ब्लाऊज आहे, हे पण प्रिन्सेस आहे बघा. त्याची साडी ऑलरेडी दिलेली आहे. तर ह्याला काय बाहीला सगळं तयारच होतं, त्यामुळे हे असं सिंपलच केलेलं आहे. पण पाठीमागे मात्र बोटनेक केलेलं आहे. तर ते तुम्हाला मी दाखवते.
तर हा अशा पद्धतीचा पाठीमागं बोटनेक केलेला आहे. तर त्याचा फोटो मी तुम्हाला दाखवते, खूप छान दिसतो. इथं असं व्यवस्थित तुम्हाला ही डिझाईन दिसत नाही, पण याचा मी आणखी एक फोटो काढून ठेवलेला आहे, ते तुम्हाला दाखवते. तर ही इतकी ब्लाऊज शिवलेली आहेत आणि इतका कामाचा लोड झालेला आहे, प्रचंड कामाचा लोड झालेला आहे. आणखीन एक मध्येच ऑर्डर आली होती, अर्जंट होती. त्या ताई पुण्याच्या होत्या, त्यांना ते ब्लाऊज अर्जंटमध्ये बड्डेला पाहिजे होतं, त्यांचा बड्डे होता. तर ते देखील छान बोटनेकमध्ये डिझाईन वगैरे अगदी मस्त अशी केलेली आहे, ते देखील मी तुम्हाला दाखवते. तर ही बघा, त्याच्यावरती अशी आंबा कलरची साडी आहे आणि असं डार्क बॉटल ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे. तर हे ब्लाऊज शिवल्यानंतर इतकं छान दिसत होतं त्या साडीवरती, तर त्या कस्टमरला देखील खूपच आवडलं. तर तुम्हाला मी त्याची काय डिझाईन केले हे दाखवते. याचा कटिंगचा व्हिडिओ देखील मी बनवणार होते, पण काय वेळच मिळाला नाही. तर हे पहा, हे अशा पद्धतीचं बोटनेक ब्लाऊज बनवलेलं आहे. तर याला तर या ब्लाऊजला वरच्या साईडला आणि खालच्या साईडला गोटली बटन लावलेलं आहे आणि तयार गोट येलो कलरचा लावलेला आहे. तर खूप छान असं ब्लाऊज दिसत होतं आणि त्या कस्टमरला देखील खूप आवडलं. तर हे पहा, ते ब्लाऊज पूर्ण तयार झाल्यानंतर पुढे कटोरी ब्लाऊज आहे आणि पाठीमागच्या साईडचा हा गळा आता जो तुम्ही पाहिला तो खूप छान दिसतं आणि खूप छान बसलेला आहे. कुठेही चुनी वगैरे काही आलेली नाही, एकदम छान असं ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. हा कस्टमरला देखील हा खूपच आवडला. तर मी आधी दाखवलेलं त्यातलं नेटचा ब्लाऊजचा हा व्यवस्थित व्हिडिओ केलेला होता, तर तो पहा. तर हा देखील ब्लाऊज खूप छान झाला होता. मी ते वरतीच अडकून ठेवला होता, त्यामुळे सगळे कस्टमर येणार जाणारे हा ब्लाऊज छान झाला आहे म्हणून सांगून जात होते. तर आज बघा, घरी गेल्यानंतर एक सबस्क्रायबरची भेट झाली. तर त्यांनी मला बघून विचारलं की तुमचं यूट्यूब चॅनल आहे का? तर मी म्हणाले होय. मग त्या म्हणाल्या मी तुमचं चॅनल रोज बघते आणि तुमचं बघून मी ब्लाऊज कटिंग केलं आणि शिवलेत देखील, तर खूप छान बसले आणि मी तुम्हाला रोज कमेंटसुद्धा करते असं त्या मला सांगत होत्या. तर खूपच मला आनंद झाला, कारण सबस्क्रायबर असं भेटले आणि आपल्याला जेव्हा सांगतात की तुमचे व्हिडिओ बघून मी ब्लाऊज शिवलं तर खूपच आनंद वाटतो. आपलं कोणीतरी बघतात आणि आपल्यामुळं कुणाला तरी फायदा होतो, तर खूप आनंद झाला मला. तर तुम्हाला मी एक दोन वाक्य त्यांची दाखवते, कारण पुढच्या माणसाला देखील इतकं कम्फर्टेबल वाटत नाही. मी त्यांना विचारले तुम्हाला व्हिडिओमध्ये घेऊ का, त्या घ्या म्हणाले, म्हणून मी त्यांचा व्हिडिओ घेतला.
सोप्या पद्धतीने ते सांगतात म्हणून तुमचे हे बघून मी केले ब्लाऊज वगैरे शिवले, डिझाईन वगैरे.
नाही आहे माझं चॅनल. होय. बसतेत काय?
तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.